नैवेद्यान्ते आत्मनीयं प्रत्यात्मनीयं पुनरात्मनीयं जलं समर्पयामि। शान्ति आत्मनीयं पूजार्थं प्रतिक्रियतां माल्यां समर्पयामि। ओम भूर्भुवः गौरीगणेशाम्बिकाभ्यां नमः। धराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय प्रवर्तमानस्य ब्राह्मणे द्वितीय परार्धे श्रीसूर्याणां इंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपति।
काल रेवदंडा पुलाचा शुभारंभ झाला, अर्थात भूमिपूजन झालं त्या ठिकाणी. खरं तर अख्खं त्यांचं युनिट त्या ठिकाणी रेडी आहे. हा रेवस रेड्डी हा जो रस्ता आहे, जो अंतुले साहेबांचं तळ कोकणातला जाणारा चौथा मार्गाचे स्वप्न होतं, ते खऱ्या अर्थाने आज उतरलेलं आपल्याला बघायला मिळते. रेवस करंजा देखील पुलाचं काम जोरदार सुरू आहे. रेवदंडा साळव पुलाचं देखील मी काल औपचारिक त्या ठिकाणी भूमिपूजन केलं त्या ठिकाणी. आणि पलीकडचा माझ्या मतदारसंघातला आगरदाना तुरमाडी आणि मधले 80 किलोमीटरचे जे रस्ते आहेत 42 मीटरचे, तर देखील टेंडर आता या पुढल्या महिन्यात होईल. पण खरं तर कोकणाला गती देणारा हा रस्ता आहे, गेम चेंजर रस्ता म्हणला तरी चालेल नक्की, कारण याच्यामुळे अनेक उद्योग या ठिकाणी येतील आणि विशेषतः पर्यटकांना चालना मिळेल. आपल्याकडे अलिबाग मोडमध्ये अनेक पर्यटन देश विदेशातनं या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्यासाठी हा रस्ता अतिशय गेम चेंजर नक्की राहील. पर्यटनाला त्याच्यामध्ये नक्की वाढ होईल आणि येणारी इंडस्ट्री काही काही याच्यामध्ये या रस्त्याच्या अनुषंगाने नक्की येईल आणि विशेषतः मुरुडमध्ये येतील. त्यामुळे आज जे आपल्या तरुणांच्या हाताला काम पाहिजे ते या उद्योगातून नक्की काम मिळेल, हा त्याच्यामागचा आशावाद आहे. आणि त्या रेवदंडा पुलाला 1000 काहीतरी वर कोटीचं ते काम आहे आणि मला असं वाटतं 2028च्या मध्यंतरी हे काम लोकार्पण झालं दिसेल. एवढ्या जलद गतीने या संदर्भातलं काम सुरू होईल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस, आदरणीय शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने या रस्त्याचं काम गतीने सुरू आहे आणि त्यांनी घेतलेल्या आढावा बैठकीच्या अनुषंगाने 2027 एंडपर्यंत व्हायला पाहिजे, पण माझं मत 2028च्या मध्यंतरी हा पूल आणि हे रस्ते लोकार्पण होतील असा माझा आशावाद निश्चित आहे.
सुरदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्न सुदन्तकाः सुमतितां तां कीलवासिनीं। ओम भूर्भुवः गौरीगणेशाम्बिकाभ्यां नमः। प्रियाणां त्वा प्रियपति ओम हवामहे निधीनां त्वा निधिपति ओम हवामहे। घटो हेमन्तऋतौ मासानाम् उत्तमे मासे मार्गशीर्षमासे शुक्लपक्षे तिथौ गणाधिपते नमः। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः।
एकदं रघुभ्यं नमो नमस्ते प्रत्यक्षभाय अतिदेवतानां पतये वरुणाय नमः. और आपको कोई यंत्र.